लेखणीचा बादशाह होती शाहीर त्यांचे बाप, असे रशियात यांना ने पाडली बघा छाप. ऐरे गैरे कोणी टिकलं नाही धाऱ्याला, ऐरे गैरे कोणी टिकलं नाही धाऱ्याला. नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला. शोषित पीडितांचं जगणं विस्ताव, अण्णाच्या लेखणीचा बाण तो असताव. वाचा फोडली असे यांनी खऱ्याला, वाचा फोडली असे यांनी खऱ्याला. नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला. सुशील भाऊ तुपे यांनी पराक्रम घडविला, वारणीचा वाघ त्यांनी आकाशी भिडवला.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर लहुजी साळवे, बसवेश्वर, शिक्षणाचा पाया रोवणारे महात्मा फुले आणि आज ज्यांची एकशे चौथी जयंती आहे ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सगळ्यांना वंदन करते, सगळ्या महामानवांना वंदन करते. सर्व ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित मंडळी, माता भगिनी आणि बंधूंनो आणि बाल मित्रांनो, बालगोपाळांनो, खरं तर आपण जेव्हा जयंती साजरी करतो तेव्हा महामानवाची जयंती का साजरी करतो हे आपण डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. आणि का साजरी करतो म्हणजे जे महामानवाने कार्य केलेलं आहे ते आपण आचरणात आणणं म्हणजेच जयंती साजरी करणं. मग आता या बालगोपालांना माहिती आहे का कोणाला की अण्णाभाऊ साठे अकरा वर्षाचे असताना, अकरा वर्षाचं कोण कोण आहे इथं? अकरा वर्षाचं असताना स्वतःचं पोट भरण्यासाठी आपल्या गावावरून मुंबईला गेले होते पायी पायी.
तर तेव्हापासून अकरा वर्षापासून त्यांना आयुष्य जास्त लाभलं नाही, पण त्या आयुष्यामध्ये स्वतःचं पोट भरत भरत त्यांनी कित्येक पुस्तकं लिहिले, फकीरासारखी कादंबरी लिहिली, कित्येक गवळणी लावण्या असं गायले, जे की फक्त दीड दिवस शाळेत, म्हणजे आज शाळेत प्रवेश घेतला असेल आणि उद्या शाळेतून प्रवेश काढला असेल. पण एक माणसाची इच्छा असली पाहिजे की आपण काहीतरी केलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, स्वतःही दुसऱ्यांना उपयोगी आलं पाहिजे. स्वतःचं पोट भरत भरत जेव्हा स्वातंत्र्याचा लढा होता तेव्हा नानासाहेब पाटील स्वातंत्र्याच्या तिथं म्हणजे लावण्यांचा कार्यक्रम होता, अण्णाभाऊ साठेंच्या मावस भावानीच तो कार्यक्रम ठेवला होता. तिथं अचानक इंग्रज आले आणि नाना पाटील पळाले, त्यांच्या पुढं अण्णासाहेब पळाले. त्यांचं वय फक्त पंधरा वर्षाचं होतं. आणि मग पळत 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 जाऊन त्यांना रस्ता दाखवत होते. मग पुढे एक दोन किलोमीटर पळाल्यानंतर त्यांना लक्षात आलं की हा मुलगा का पळतोय. तर त्यांनी सांगितलं की मी तुमचा कार्यकर्ता आहे, म्हणजे तुम्हाला मदत करण्यासाठी आलोय. म्हणजे स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांची कामगिरी असणं. त्यांनी कित्येक पुस्तकं लिहिली आहेत, कित्येक गवळण लावणी असं गायलेलं आहे. आणि मला असं वाटतं त्यांचं वय पंचावन्न वर्ष त्यांना आयुष्य होतं. तर आणि जात पात धर्म, आता नाना पाटील म्हणजे बघा कुठल्या जातीचे, आणि हे आपल्या सगळ्या महामानवांनी जातपात कधी मानलीच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांनी स्वराज्य मिळवण्यासाठी प्रयत्न केला, स्वराज्य मिळवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते स्वराज्य टिकवून ठेवलं आणि अण्णाभाऊ साठेंनी या दोघांचे पोवाडे गाऊन साता समुद्रापलीकडे यांचं नाव पोहोचवलं. अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये यांचा पोवाडा गायला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियामध्ये गायला आणि रशियाच्या अध्यक्षांनी, रशिया म्हणजे दुसरा देश आहे बाई, समुद्राच्या पलीकडे दुसरा देश आहे, तिथं जाऊन त्यांनी पोवाडा गायला आणि त्यांनी रशियन भाषेमध्ये त्यांचं त्याचं रूपांतर केलं. म्हणजे एवढं महामानव, एवढे त्यांनी कार्य केलेलं आहे. तर ते आपण तसं डोळ्यापुढे ठेवून आपण जन्माला आलो तर कोणाचं तरी भलं केलं पाहिजे असं प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. आणि आत्ताच त्यांचं नाव काय होतं ज्यांनी भाषण केलं, बसवंतेंनी सांगितलं की सगळ्या माता भगिनी, म्हणजे त्यांनी त्यांच्या सांगण्याचा उद्देश असा होता की एक माई माऊली, एक महिला काय करू शकते, तर महिला जग बदलू शकते, महिला सगळ्यांपेक्षा चांगलं काम करू शकते. आपल्या राष्ट्रपती महिला आहेत, इंदिरा गांधी आपल्या पंतप्रधान होत्या. पण आपण जेव्हा घर सांभाळतो तेव्हा आपलं काम आहे की आपली आपल्या मुलांना घडवणं, आपलं घर चांगलं ठेवणं, प्रत्येक महिलेचं काम आहे. आणि ते करत करत जे काय आपल्याला दुसऱ्याला मदत करता येईल ते करणं, आणि ते पुरुषांपेक्षा नक्कीच बायका चांगलं करू शकतात.
मला सांगताना आनंद होतो की हे जे सभागृह आहे ते आपल्या निधीतून झाले, पण त्याचबरोबर दुःख असं होते की तुमच्या गावामध्ये आतापर्यंत मागच्या कुठल्याही आमदारानं पाच लाखाच्या वर निधी दिला नव्हता, पण एकमेव आमदार आहेत आमदार shyamsundar shinde साहेबांनी, त्यांनी जवळजवळ एक कोटी रुपयाचा निधी दिला. पण मग एक कोटी रुपयाचा निधी आहे कुठं? ह्यानी हा रस्ता केला, त्यांनी तो रस्ता केला, त्यांनी तो रस्ता केला, उद्घाटन कुठे आहे? नवनाथनी रस्ता केला, ह्यांनी सभागृह बांधलं, देवकांबळेने त्यांच्या समाजासाठी काहीतरी बोर आणि हे केलं, लावली का पाटी, केलं का उद्घाटन? केलं नसलं तर करून टाका. आता हे यांनी आता सांगितले की सगळे उद्घाटन आपल्याला एकत्रच करायचे म्हणून, तर सोमासेवाडीला रस्ता दिला, महादेव तांड्याला रस्ता दिला, बरं फक्त इथंच दिला का? आम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं की मी एक ठामपणे सांगू शकते की आमदार shyamsundar shinde साहेब जर आमदार झाले तर नक्कीच आपल्या मतदारसंघात बदल घडून आणतील, आणि तो बदल तुम्ही घडलेला बघितलाय. बघितलाय म्हणजे तुमच्या गावात एक एक कोटीचा निधी आहे, त्याचबरोबर असं कुठलंच गाव शिल्लक नाही की त्या गावामध्ये निधी पोहोचला नाही. आपलं तालुका प्लेस kandhar आहे, kandhar एवढ्या जवळ आहे, kandhar तालुक्याचं शहर असून सुद्धा गेल्या वीस वर्ष व्यापारपेठ बंद होती, एकही रस्ता नव्हता. प्रवीण मंगनाळे दिसले, बरं झालं बाबा, त्यांचा सत्कारच राहिला की प्रवीण मंगनाळेचा. होय हो प्रवीण मंगनाळे, तुमचा सत्कारच राहून गेला. नाही, दोन रस्त्याला निधी दिला, तिसऱ्याच बरोबर गेले. म्हणजे ज्याला जे वाटेल त्याने ते करायचं, असं आपल्याकडे चालू आहे. जे काम करते त्याला न्याय नाही, जे थापा मारतात त्यांना पहिले न्याय आपल्याकडं. म्हणून आता मी जर थापा मारा म्हणलं तर आमच्या स्वभावातच नाही की. आम्ही हे सांगतो की सूर्य तो सूर्य आणून द्या, चंद्र आणून द्या म्हणलं तर आम्ही आणून देऊ शकत नाही. देऊ शकते का कोणी चंद्र सूर्य? नाही आणून देऊ शकत. मग कशाला म्हणायचं आणून देतो, आणून देतो, आणून देतो. पण जे करता येते समाजासाठी ते ते आम्ही करत आलो. तुम्हाला माहितीये, जात पात धर्म न मानता आम्ही अख्खं आयुष्य, असं नाही की आत्ता शिंदे साहेबांना बेचाळीसाव्या वर्षी चांगली नोकरी लागली होती, त्यांना दिव्याची गाडी होती. त्या काळात स्वतः साहेब बावीस वर्षाचे असताना मुंबईत गेले होते आणि नोकरीसाठी तेव्हा तर एवढ्या बसेस गाड्या काही नव्हतं कुणाकडं, हे फोन सोडून देऊन तो फोन सुद्धा नव्हता, फक्त ते ऑफिसर असल्यामुळे त्यांच्याकडे होता शिंदे साहेबांकडे, पण आमच्याकडे पण इकडे माहेरी वगैरे कोणाकडे फोन नव्हता. तर तशा वेळेस ते तिथं गेले गेले तेव्हा आपल्या गावातले सगळ्या जातीपातीचे मुलं सोबत घेऊन गेले. म्हणजे गेले आणि महिनाभरात त्यांना लक्षात आलं की आपल्याला इथं चांगलं गरम गरम खायला मिळते, दिव्याची गाडी आहे, बंगला आहे, नोकर चाकर आहेत, सगळं आहे, मग चला घेऊन जा. तर त्याच्यामध्ये कुठली जातपात न बघता गौंडी, मुस्लिम, मातंग सगळ्या समाजाचे लोक घेऊन गेले. तिथे गेल्यावर मग एक महिना मजा केली त्यांनी, खाल्लं पिलं, मुंबई बघितली, रायगड बघितला, सगळं केलं. पण नंतर काय, कारण साहेब उठले की नोकरीला जाणार, मग हे काय. पण ह्यांना पण साहेबांनी नंतर ज्याला जशी जमेल तशी, कुणाला ग्रामसेवक, कुणाला तलाठी, कुणाला अशी सगळ्यांना नोकरी लावली. त्याच्यातला एक मातंग समाजाचा मुलगा राम सूर्यवंशी नावाचा आमच्या घरी राहत होता. म्हणजे असं की बाबा तो आहे मातंग म्हणून त्याला कुठंतरी जेवणाची व्यवस्था कर, बाहेर ठेव, असं न करता स्वतःच्या घरी ठेवून घेऊन केलेले. तसं माझ्या सासऱ्यांनी पण तेच केलेले, माझ्या वडिलांनी पण तेच केलेले. आता काल मी हळद्याला गेलेले होते अण्णाभाऊ साठे जयंतीला, तर ते सांगत होते की तुमचे सासरे दगडूजी पाटील म्हणजे आमच्यासाठी शाहू महाराज आहेत. का तर म्हणे आम्हाला सगळ्यांना त्यांनीच शिकवलं. त्याचबरोबर आम-, गुरुनाथरावजी कुर्डे साहेब मला एक दिवस सांगत होते, ताई आम्ही शाळा काढली म्हणायला काढली, दगडूजी पाटील अध्यक्ष झाले आणि त्यांनीच या सगळ्या मुलांना शिकवलं, शाळेत आणून बसवायचं, जेवू घालायचं, बाहेरून आलेल्या शिक्षकांना ठेवून घ्यायचं, कारण जागा तेव्हा नसतील ना राहायला, मग त्यांना जेवू घालायचं. म्हणजे असं कार्य आमच्या सासऱ्यांनी केलेलं आहे, आमच्या वडिलांनी केलेलं आहे. आमदार shyamsundar shinde साहेबांनी फक्त loha kandhar मध्ये केलेलं नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्रात तुम्ही कुठेही गेलात तर त्यांचं नाव तुम्हाला ऐकण्यात येईल. त्या त्यातल्या त्या, त्या त्या डिपार्टमेंटमध्ये ज्या ज्या काम केले त्यांना त्या त्या लोकांना सगळीकडे माहिती आहे की यांनी काय काय काम केले. तर असं आम्ही जातपात धर्म न मानता आणि हे गाव छोटं, हे गाव मोठं, हे आपल्याकडून आहे की नाही, ते आपल्याकडून आहे की नाही, असं पक्षपात न करता सगळ्याच गावाला निधी दिला. आता मी म्हणाले की आपला तालुका प्लेस इथं kandhar शहर आहे, त्या शहरामध्ये गेले वीस वर्ष, वीस वर्षात किती आमदार होतात ताई? चार होतात. पाच वर्षाला एक आमदार होतो, परत पाच वर्षाला दुसरा आमदार, पाच वर्षाला तिसरा, म्हणजे परत रिपिटेशन होऊ शकते, पण चार आमदार होऊन गेले. तर त्या चारही आमदारांनी एकही रुपयाचा निधी kandhar शहरासाठी दिला नव्हता. आमदार shyamsundar shinde साहेबांनी दोनशे कोटी रुपयाचा निधी kandhar शहरासाठी दिला. kandhar शहरातला मुख्य रस्ता शिवाजी महाराज चौक ते महाराणा प्रताप चौक आणि kandhar शहराला जोडणारे सगळे kandhar loha, kandhar पानभोसी, पण kandhar बहादरपुरा आणि kandhar घोडज असे सगळे रस्ते आमदार shyamsundar shinde साहेबांनी केले. तुमच्यासारख्यांना सगळ्यांना नांदेडला शक्य नाही म्हणून तुमच्या जवळच इथं पानशेवडीला जी शहात्तर साली म्हणजे पन्नास वर्ष पूर्वी जी पीएससी मंजूर झाली होती आणि एकाही आमदारांनी त्याचं काम केलं नव्हतं, ते आमदार shyamsundar shinde साहेबांनी ती पीएससी उभी केली. आता त्याचंही उद्घाटन आपण लवकर करू. आता सगळे ओरडायला लागले की उद्घाटनच नाही, कामं खूप केले, उद्घाटनच नाही. कामं करण्यामध्ये उद्घाटनाला वेळ मिळाला नाही. आणि पहिलं कसं झालं, कामं करू की न करू नारळ पहिलं फोडायचं झालं पहिल्याच्या काळामध्ये, कारण ते नारळ फोडण्यामध्ये कामं करायचे असतात हेच विसरून गेले लोक. अहो मी तुम्हाला एक उदाहरण सांगते त्याच्यावरून, कशावरून सांगते. कवठा गाव माहितीये कवठा सगळ्यांना, कवठ्याच्या तिथं पूल करायचा होता.
जिल्हा परिषद लागले की सगळे पक्ष, आता मी तर नव्हते, मी मुंबईत होते, आता लोक सांगतात तेच ऐकून सांगते, सगळ्या पक्षाचे लोक जायचे. म्हणजे आता जिल्हा परिषद म्हणले की चार पाच उभं राहतात, आमदारकी म्हणले की चार पाच पक्षाचे उभं राहतात, प्रत्येकाला जायचं, नारळ फोडायचं, हा पूल मी करणार आहे म्हणायचं. प्रत्येक वेळेस नऊ चार जिल्हा परिषदचे मेंबर जाणार, प्रत्येक वेळेस आमदारकीचे मेंबर जाणार, हा पूल मी करणार. तर जेव्हा खरोखर आपण मंजूर करून आणला आणि उद्घाटन होता, तर तिथं एक कार्यकर्ता सांगत होता, ताई म्हणे इथं एवढे नारळ फुटले की त्या नारळाचाच पूल झाला असता म्हणे. म्हणजे असं त्या नारळाचा पूल बांधण्या इतके नारळ फोडले पण कामं काही झाले नाहीत. मग आता कामं करतोय म्हणून नारळ फोडायचे राहायला लागले. आता जसं मी सांगितलं की kandhar मध्ये इथं पीएससी केली, आता किती वर्षापूर्वीची शहात्तर वर्षाला शहात्तर साली मंजूर झालेली, म्हणजे पन्नास वर्ष होऊन गेले की कुणी केलं नाही, म्हणजे पन्नास साठ वर्षापासून राहिलेले कामं आमदार shyamsundar shinde साहेबांनी केले. kandhar सारख्या ठिकाणी शंभर खाटांचं हॉस्पिटल त्यांनी उभं केलं. तिथं P W D office, S D M office, शेतकऱ्यांसाठी गोडाऊन, असे कित्येक कामं आमदार shyamsundar shinde साहेबांनी केलेले आहेत. मग आता मला सांगा, हे सगळं केलं, आता हे बांधलं, इथं Aasha Shinde येऊन बसणार आहे का हो? गावामध्ये रस्ते झाले तिथून मीच जाणार आहे का तुम्ही जाणार आहे? माझ्यापेक्षा जास्त वेळा कोण जाणार? तुम्ही. म्हणजे हे कुणासाठी करतोय आम्ही? जनतेसाठी करतोय, तुमच्यासाठी करतोय. हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि तेच लक्षात ठेवून आता इलेक्शन आलं की सगळे थापा मारतात, आम्ही असं करता, आम्ही तसं करता, आम्ही तसं करता. आता मी सांगितलं नाही का एक थापाची गोष्ट की नारळाचा पूलच झाला असता म्हणून, म्हणजे एवढे नारळ पोत्याने खरोखर फुटले, बरोबर आहे, खोटं नाही आहे, तर तसं झालेलं आहे आणि तसं होते. आणि आणखी एक उदाहरण सांगते तुम्हाला. आता kandhar मधलं जवळ आहे kandhar म्हणून kandhar मधले सांगायले, नाही तर मतदारसंघातले सांगत बसल्यावर दिवस रात्र पुरत नाही. नारळच फोडायला मिळणं मिळणं झालं तर सांगायला एवढा वेळ कुठं पुरेल. kandhar मध्ये काय झालं, मार्केट कमिटी आहे, तिथं आम्ही पाच कोटी रुपयाचा निधी टाकला. सगळ्याला वाटलं मार्केट कमिटीत पाच कोटीचा निधी कोण टाकते, काय आमदार आहे बाबा, आणि इकडं टाकू नये काय, तिकडं टाकू नये काय kandhar मध्ये. मी म्हटलं कुठं टाकायचंय ते सांगा, तिथं नाही मिळाला तर मग सांगा. आणि मग kandhar मध्ये तेवढा मी आता सांगितलं तसा निधी जागोजागी मधले रस्ते सुद्धा भरपूर झालेले आहेत. तर तसं तिथला मार्केट कमिटीत पाच कोटीचा निधी टाकला आणि सगळे रस्ते चकाचक झाले एकदम सिमेंटचे, याच्यापेक्षा सुंदर पाच कोटी म्हणल्यावर काय. मग एक रस्ता तिथला शिल्लक राहिला. मग शिल्लक राहिला तर आता कोणालाही वाटते, आता तुमच्या गावात तुमच्या सगळ्यांच्या घरापुढे चकाचक रस्ते झाले आणि एक दोघाच्याच घरापुढे, आता ह्या रस्त्यावर राहणाऱ्याच लोकांच्या झालं नाही, त्यांना किती दुःख होते, आमच्या घरापुढे रस्ता का नाही, आमच्या घरापुढे रस्ता का नाही, काय केलं आम्ही काय केलं असं वाटते. तसे ते आले, ताई तुमच्या हात जोडतो, विनंती करतो, आमच्याच का घरापुढे रस्ता नाही, अहो ताई तुम्ही बघायला चला, गुडघ्या एवढा खड्डे आहेत, अहो म्हणलं काय झालं, असं कसं तुमच्याच घरापुढे रस्ते नाही, काहीतरी सांगता. म्हणलं मार्केट कमिटीचे सगळे रस्ते झाले, पाच कोटी निधी म्हणजे काय कमी निधी दिलाय का? तर ते म्हणे ताई प्लीज तुम्ही बघायला चला, बघायला चला. मी म्हणलं मी तिकडे जाताना थांबवा, मी फुलवळला चालले म्हणलं तुम्ही थांबवा. मग फुलवळला येताना त्यांनी ती गाडी थांबवली आणि मग चला ताई दाखवतो, चला ताई दाखवतो, गेली. खरंच रस्ता नाही. मी म्हणाले असं का रस्ता, कसं काय रस्ता नाही आणि असं का केलं आमच्या कार्यकर्त्यांनी? तर मग मी विचारलं आमच्या कार्यकर्त्याला फोन लावून, अरे म्हणलं हे एकच रस्ता कशासाठी ठेवला तुम्ही, यांना किती वाईट वाटतं आणि ते बरोबर पण वाटत नाही ना की सगळ्यांना दिले यांना नाही, त्यांनी काय पाप केलं? तर ते म्हणे ताई त्यांनाच विचारा, त्यांनाच विचारा. तर मी म्हणलं काय झालं तुम्हालाच विचारा म्हणाले, काय झालं, तुम्ही काही बोललात का, काही केलं का? ते म्हणे नाही ताई काय बोललो नाही आम्ही. बरं उजवीकडे बघा म्हणे. मी उजवीकडे बघायला, मी म्हणाले आता उजवीकडे बघा डावीकडे बघा, यांना विचारायला काय सांगायला, काय तुम्हाला माहिती आहे ते सांगा ना. तर ते म्हणे ताई उजवीकडे एवढी मोठी पाटी लावलेली आहे आमदारानं पहिल्याच्या की हे रस्ता मी करणार, आणि नारळ फोडून गेले म्हणे. मी म्हणले त्या पाटीनं घात केला बघा तुमचा. मग त्यांना विचारलं पाटी केव्हा लावली? तर म्हणले ताई इथं नगरसेवकाची निवडणूक होती तेव्हा आले, इथल्या नगरसेवकाला निवडून द्या म्हणले, नारळ फोडून पाटी लावून गेले म्हणले. तर मी म्हणलं मग तुम्ही नगरसेवकाला पाच वर्ष म्हणल्या नाही रस्ता कर आता निवडून आलास म्हणून, किंवा त्या आमदाराकडे गेला नाही ज्यांनी पाठी लावली नारळ फोडलं? ताई किती सांगा, पाच वर्ष जाऊन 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 आम्ही कंटाळल्या म्हणे, आणि त्यांना काही रस्ता केला नाही. म्हणलं बरं ठीक आहे, तुम्ही काही एवढी चिंता करू नका आणि आपण तो रस्ता करू, पण आता यावर्षी होणार नाही कारण पाच कोटी टाकलाय, काय वरून आपल्याला म्हणलं की द्यायला काही खिरापत नाही ना पाच पाच कोटी. म्हणलं जेव्हा येईल ना पण मी नक्की तुम्हाला टाकेल. आणि आता सव्वा कोटी रुपये निधी टाकून त्याचं काम सुरू झाले. इतके सगळे लोक खुश आहेत म्हणाल, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला असं वाटायला लागलं की किती महत्वाचं होतं ते, कारण त्यांना दुःख होत होतं आमच्याच घरापुढं नाही, आमच्याच घरापुढं नाही. जसं मी कवठ्याचं सांगितलं असंच बायका बसल्या होत्या, खाली उतरली, आल्या बाया, माय म्हणजे आशाबाई. मी म्हणलं काय माय तू काम करतोस म्हणल्या ना, आली आहे म्हणल्या तुला सांगायला. मी माय म्हणलं काय काम आहे? आई माय म्हणल्या पूल करायचे आहे इथं, काल सहा बाया वाहून जात होत्या म्हणल्या. माय म्हणलं सहा बाया कशा वाहून जात होत्या? आई माय म्हणल्या गावाच्या लोकांनी वाचिले माय म्हणल्या वाहून जात होत्या. मी म्हणलं बरं माय एवढ्या बायका वाहून जात होत्या म्हणल्यावर खरोखर मोठा प्रश्न आहे, मी आपल्या आमदार साहेबांना सांगते आणि आपण कसं करायचं ते बघू. आणि तो पूल मंजूर करून आणलाय आणि आता त्याचं काम चालू आहे. म्हणजे अशा प्रकारचं काम आतापर्यंत कुठलेही आमदार झाले, पण आमदार आपापले काम करत होते. कुठं बघितलं का पत्नी दुसऱ्या दिवशीपासूनच सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांमध्ये राहिलेली आणि कामं केली आतापर्यंत? आज रात्री साडे दहा वाजता निकाल लागल्यावर vidhansabha चा दुसऱ्या दिवशी सकाळी तुमच्याच गावामध्ये फुलवळमध्ये मी साडेआठ वाजता हजर होते.
शेतीची पाहणी करायला. हे सगळे त्याला साक्षीदार आहेत. तुमचे फुलवळकर सगळे प्रवीण आहात का तुम्ही साक्षीदार? अहो खरं सांगा हो, हो तर हो तर म्हणा, नाही तर नाही म्हणा. बालाजीराव खरं आहे का? हा, खरं तर खरं म्हणा, नाहीतर खरं आहे का म्हणलं तर बाईला कसं नाही म्हणावं, असंही म्हणू नका. तर तुमच्याच गावात आले होते, कारण इथंच जास्त पुष्पवृक्ष सगळीकडे झाली होती, म्हणजे पाऊस खूप झाला होता. पण आता इथल्या लोकांनी मला फोन केला असेल, ताई खूप पाऊस पडला तुम्ही या, ताई खूप, तर सगळं मंडळ घेऊन मी इथं बघायला आले होते. म्हणजे सगळ्या ऑफिसरांना त्यावेळेस कमाल वाटली होती की ताई साडे दहा वाजलेत, आत्ता निकाल लागलाय, अहो तुम्ही आमदार झाला तो आनंद व्यक्त करा, तुम्ही शेतात जायचं काय बोलायला म्हणाले. आणि आम्हाला आता एवढं निवडणुकीचं ते निकाल लावायला एवढं टेन्शन होतं, दोन दिवस सुट्टी द्या ना म्हणे. आता त्यांना तेवढं टेन्शन होतं निकाल लावायचं. मी तर पूर्ण तीन महिने रात्रंदिवस, मी कधीच रात्री बाराच्या आधी घरी गेले नाही बाई. आत्ताच सून आलं तेव्हापासून चालले बघा सात आठ वाजता घरी. आता माझी सून फेब्रुवारीमध्ये आली. तुम्हाला कोणाला आले होते का आमंत्रण? आलं होतं का कोणी लग्नाला? आलं होतं का? हा हा. तर आत्ता फेब्रुवारीमध्ये लग्न झालं तेव्हापासून मात्र मला माहित नाही काय झालं, पण मी चालले संध्याकाळी जरा घरी, नाहीतर बारा केव्हा वाजायचे. महालक्ष्मीची पूजा होती आमच्या घरी आणि जावेनं सांगितलं अक्का सहा वाजता या बरं, आरती करायची तुमची नाना साहेबाच्या हातानं. अक्का कशाची, अक्का जाते जाते दुपारी बारा दोन वाजल्यापासून निघाली, पण कोणी म्हणलं नाही इथंच ताई एवढं, ताई इथंच एवढं, ताई इथंच एवढं. अक्का पोहोचली, अक्काला वाटलं की बाराच्या आधी गेलं तर उगाच लक्ष्मीचं दर्शन तरी होईल. अक्का गेली सव्वा बाराला रात्री. म्हणजे असं काम आपण रात्रंदिवस एक ध्येय समोर ठेवून, लोकांचा विकास समोर ठेवून करत असतो. तसं आपल्याला सगळ्या गावांमध्ये तशी प्रतिसाद पण आहे, रिस्पॉन्स पण आहे, तसं काही हे नाही आहे. तर हे तुम्ही सगळं लक्षात ठेवायचंय. आणि बस म्हणते तुम्ही हे मागितलं सगळं ठीक आहे, पण तुम्हालाही माहिती आहे की आता एक ऑगस्टला सुरू झाली तर आता तीस ऑगस्ट पर्यंत रोज मला चार पाच जयंत्या असतात अण्णाभाऊ साठेंच्या. तरी प्रत्येक ठिकाणी बऱ्यापैकी आपण दिलेलं आहे, जिथं जिथं देता येईल तिथं तिथं देऊ. पण आत्ता ह्या कंपाऊंड पेक्षा तुमचा महत्वाचा मला विषय वाटला तो स्मशानभूमीच्या त्या पिंजऱ्याचा, ते मात्र नक्की आपण आता देऊ, बाकीचे पुढे बघू. कारण आता प्रत्येक समाजात प्रत्येक गोष्टीत प्रत्येक हे करावं लागतं आणि उगाच आपल्याला खोटी थापा मारायची सवय नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे. आता मी म्हणून जाऊ शकते ते ते या उद्या, आणि उद्या आल्यावर तुम्हाला काही ऐके नव्हती तर म्हणता येते, तुमच्या समोर हो देता येते म्हणता येते ना, ते ते तसं न करता आपण खरं आहे ते हे करू, आपण ते मात्र करू. स्मशानभूमीचा जास्त महत्वाचा प्रश्न आहे तर तो आपण मार्गी लावू, जे पुढे होत राहते. तर तुम्हाला मी अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. आता निवडणूक आली की मला काही एवढाला वेळ मिळत नाही प्रत्येक गावात जाऊन दोन दोन तास बसायला. मला एका दिवसात वीस वीस गावं पार पाडावे लागतात. पुन्हा एवढं निवांत आपल्याला बोलणं होईल की नाही माहिती नाही, पण तुम्ही आपलं मत विकासाला द्यावं, आपलं मत डोळ्यापुढं खरोखर बघावं की आपला उमेदवार कसा आहे, अशी मी तुम्हाला विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.